नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे सोयाबीन पिकावर शेवटची फवारणी कोणती आणि कशा पद्धतीने करायला हवी, जेणेकरून आपल्याला सोयाबीन पिकामध्ये चांगल्या प्रकारे वाढ म्हणजेच भरघोस उत्पादन बघायला मिळणार आहे. तर आपण कशा पद्धतीने नियोजन करायला हवे तर आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही सोयाबीन पिकावर जर फवारणी जर घेतली, चांगल्या प्रकारे जर नियोजन केलं तर नक्कीच तुमच्या उत्पादनात तुम्हाला भरघोस वाढ बघायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पीक निरोगी ठेवण्यासाठी आपल्याला स्टेप बाय स्टेप नियोजन करणे खूप गरजेचं आहे. त्यामुळेच म्हणजे आपल्या उत्पादनात वाढ होऊ शकते. तर तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने जर नियोजन करत असणार तर आपल्याला जी शेवटची फवारणी ती 75 किंवा 80% शेंगा लागल्यानंतर करणे खूप गरजेचं आहे. तर बरेच शेतकरी म्हणजे फवारणी करत असताना म्हणजे नियोजन करत असताना उशीर करतात, तर त्यामुळे काय होते, उत्पन्नात घट होते आणि तसंच रोगाचा देखील अटॅक जास्त होतो. तर असं न करता आपल्याला वेळेवर नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळेस शेंगाच्या परिपक्वता अवस्थेमध्ये म्हणजे शेंगा भरते वेळेस जर आपल्याला चांगल्या प्रकारे जर खत व्यवस्थापन नाही केलं किंवा नियोजन जर नाही केलं तर उत्पादनात घट होण्याची शक्यता असते. तर परिपक्वता म्हणजे जेव्हा शेंगा लागलेल्या असतात तर शेंगा भरते वेळेस आपण कशा पद्धतीने फवारणी नियोजन करायला हवे जेणेकरून आपल्या उत्पन्नात वाढ होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर फवारणी जर घ्यायची असेल तर आपण पुढील प्रमाणे फवारणी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणी घेते वेळेस ॲसिपेट 75% हे आपल्याला 30 ग्रॅम घ्यायचं आहे, जेणेकरून सोयाबीन प्लॉटवर अळीचा प्रादुर्भाव वाढणार नाही, म्हणून आपल्याला ॲसिपेट हे 75% 30 ग्रॅम घेणं खूप गरजेचं आहे. तसेच आपल्याला सोबत कॉम्बिनेशनमध्ये ॲक्ट्राथायमेक्टोझॉन हे आपल्याला 10 ग्रॅम घ्यायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोयाबीन पिकावर पांढरी माशीचं नियंत्रणासाठी आपल्याला ॲसिटामाप्राइड हे 15 ग्रॅम घ्यायचं आहे. जर आपण पांढरी माशीचं जर नियंत्रण जर व्यवस्थित जर केलं तर जो पुढे वाढणारा रोग आहे त्याच्यापासून म्हणजे बचाव होऊ शकतो आणि उत्पादनात घट देखील होणार नाही. त्यासाठी आपल्याला फवारणीमध्ये ॲसिटामाप्राइड घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी ॲसिटामाप्राइड हे आपल्याला 15 ग्रॅम घ्यायचं आहे. तसेच आपल्याला फवारणीमध्ये सोबत कॉम्बिनेशनमध्ये विद्राव्य खत घ्यायचं आहे, जेणेकरून शेंगा भरते वेळेस जर आपण विद्राव्य खत जर घेतलं तर परिपक्वता अवस्थेत शेंगा चांगल्या प्रकारे भरल्या जातील आणि त्यांचं वजन देखील वाढेल तर आणि तसंच उत्पादनात वाढ देखील होईल. त्यासाठी आपल्याला 0946 जर ते अवेलेबल नसेल तर आपल्याला 1946 हे आपल्याला 100 ग्रॅम घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ॲसिपेट 30 ग्रॅम, ॲक्ट्रोथायमेक्टोझॉन 10 ग्रॅम, ॲसिटामाप्राइड 15 ग्रॅम, तसेच 0946 किंवा 1946 हे 100 ग्रॅम आपल्याला 15 किंवा 20 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्याला पाण्याचं प्रमाण जास्तीत जास्त घ्यायचं आहे, जेणे आपल्याला फवारणीमध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट हा बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने नक्कीच नियोजन करा, तुमच्या उत्पन्नात नक्कीच चांगल्या प्रकारे वाढ होईल. तसेच अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा.
तसेच चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तुमचा एक लाईक, एक सबस्क्राईब मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देते. धन्यवाद.